नमस्कार मित्रांनो, मी प्रियांका आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा आजच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ खास धनुराशीसाठी आहे आणि प्रामाणिकपणे सांगायचं झालं तर हा व्हिडिओ ऐकल्यानंतर अनेक धनुराशीच्या लोकांना असं वाटेल की हे सगळं माझ्याच आयुष्याबद्दल सांगितलं जाते. होय मित्रांनो, तर बघा, कारण फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल दोन हजार सव्वीस हे धनुराशीसाठी फक्त तीन महिने नसून जीवनाची दिशा बदलणारा एक टर्निंग पॉइंट असणार आहे. मित्रांनो बघा, हा बदल अचानक तुम्हाला गोंधळात टाकणारा नसणार आहे. तो शांत असेल पण खोल, स्थिर आणि दीर्घकालीन असेल, खूप वेळापर्यंत चालणार आहे. आणि मी पहिली भविष्यवाणी सांगते, नीट ऐका. कर्म आणि भाग्य एकाच दिशेने चालू लागतील. आतापर्यंत धनुराशीने एक गोष्ट खूप अनुभवलेली आहे. तुम्ही मेहनत केली, तुमचा हेतू चांगला होता, निर्णय सुद्धा चुकीचे नव्हते, पण तरीही शेवटच्या क्षणी गोष्टी हातातून निसटायच्या. यामुळे अनेकदा मनात प्रश्न निर्माण झाला असेल की मी काहीतरी चुकीचं करतोय का, किंवा माझ्या नशिबातच अडचणी आहेत का, माझ्याच बाबतीत असं का होतं? फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून हा संभ्रम हळूहळू संपतो आहे. या काळात कर्म आणि भाग्य एकमेकांविरुद्ध न राहता एकमेकांना पूरक बनतात. तुम्ही जे कराल त्याला योग्य वेळ मिळू लागेल. परिणाम उशिरा येतील पण चुकीचं येणार नाहीत. होय मित्रांनो, आणि हीच गोष्ट धनुराशीसाठी सर्वात मोठी दिलासादायक ठरणार आहे. आता मित्रांनो, दुसरी भविष्यवाणी ऐका. आतून स्थैर्य, बाहेरून संधी मिळणार आहे. हा काळ तुम्हाला बाहेरून फार नाट्यमय वाटणार नाही, पण आतून तुम्हाला एक वेगळाच बदल जाणवेल. निर्णय घेताना मित्रांनो ऐका, आधीसारखा तुम्हाला आतमध्ये गोंधळ जाणवणार जाणवणार नाही. सतत मत बदलण्याची गरज भासणार नाही. हे योग्य आहे का किंवा हे योग्य आहे अशी शांती शांतपणे तुम्हाला खात्री असेल. लहान निर्णय जसं एखादी चर्चा, एखादी जबाबदारी, एखादा प्रस्ताव स्वीकारणे हेच पुढे जाऊन मोठ्या संधीचं दार उघडतील. धनुराशीने इथे एक गोष्ट लक्षात ठेवावी, या काळात काहीही लहान नसतं, ही मात्र गोष्ट लक्षात ठेवा. आता तिसरी भविष्यवाणी सांगते. करिअरमध्ये तुम्हाला दबलेली क्षमता तुमची जी काय आहे ती समोर येईल. फेब्रुवारीच्या मध्यापासून करिअरमध्ये एक वेगळीच हालचाल सुरू होते. कशी? ज्या ठिकाणी तुम्ही आधी फक्त काम करणारे होता, नीट ऐका, तिथे आता तुम्हाला मत देणारे बनवलं जाईल. काही धनुराशीच्या लोकांना ऐका, नवीन पद मिळू शकतं, जबाबदारीत वाढ मिळू शकते किंवा नेतृत्वाची संधी मिळू शकते. हो. आणि धनु राशीच्या लोकांना ऐका, सुरुवातीला मनात भीती येईल, मी हे करू शकेन का असं तुम्हाला वाटेल, पण लक्षात ठेवा, ही संधी तुम्हाला दयेने नाही तर तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवून दिली जात आहे. हो. आणि नीट ऐका, आता मी चौथी भविष्यवाणी सांगते. पैशाशी संबंधित असलेले नाते बदलते. धनुराशी उदार असते, तुम्हाला नक्कीच माहिती असाल तुम्ही कसे आहात, उदार असाल. कधी कधी जरा जास्तच होतं. आतापर्यंत पैसा आला गेला, पण मनाला स्थिरता नव्हती. या तीन महिन्यात पैशाबद्दलची दृष्टी बदलते. उत्पन्नाचा नवा मार्ग किंवा खर्चावर नियंत्रण असेल, भविष्यासाठी नियोजन कराल, काहीतरी योजना आखून ठेवाल, हे सगळं आपोआप सुरू होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता पैसा तुम्हाला असुरक्षित वाटणार नाही. होय मित्रांनो, धनुराशीवाल्यांनो, आता पाचवी भविष्यवाणी सांगते. नात्यांमधलं जे काही आहे ते तुम्हाला स्पष्टता जाणवेल. हा काळ नात्यांची परीक्षा घेतो. या तीन महिन्यात नात्यांची परीक्षा होईल. काही लोक ज्यांच्याशी तुम्ही खूप जोडलेले होता ते हळूहळू दूर जातील. वाद होणार नाहीत, फक्त अंतर वाढेल. आणि हे अंतर तुम्हाला असं शिकवेल की प्रत्येक नातं टिकवण्यासाठी स्वतःला मोडणं गरजेचं नसतं. होय. आणि त्याच वेळी काही नाती अधिक खोल होतील, अधिक जोडले जातील. कमी लोक पण खरी साथ तुम्हाला मिळणार आहे. हो. आता भविष्यवाणी सहावी सांगते, नीट ऐका. मनाची शांतता. मित्रांनो, धनुराशीसाठी मन स्थिर ठेवणं नेहमी कठीण राहिलं आहे. हो, पण या काळात काय होणार आहे बघा. विचार येतील, अनेक विचार येतील, पण ते तुम्हाला त्रास देणार नाहीत. निर्णय ठाम ठाम राहणार आहेत तुमचे. आणि ही मानसिक शांतता तुमची खरी ताकद बनेल. मन तुमचं स्थिर राहणार आहे या काळामध्ये. आता सातवी भविष्यवाणी, शरीर ऐकायला शिकवेल. शरीर तुम्हाला संकेत देईल. कसला संकेत? थकवा, झोपेचा अभाव, मनामध्ये चंचलता असते, ते जाणवेल. मार्चपर्यंत तुम्ही हे ओळखाल की आता स्वतःकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. थोडी काळजी घेताच शरीर साथ देईल. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, स्वतःकडे लक्ष द्या. आता आठवी भविष्यवाणी, शब्दांची शक्ती, शब्दांची ताकद. या काळात तुमचे शब्द परिणाम करतील. लोक तुमचं ऐकतील, लोक तुमच्याकडे लक्ष देतील. म्हणूनच मित्रांनो बघा, बोलण्याआधी विचार करायचा आहे. सत्यासोबत तुमचं सौम्य वातावरण असलं पाहिजे. वागणूक हे अत्यंत आवश्यक ठरेल.
आता मित्रांनो, नववी भविष्यवाणी, टिकणारी प्रगती. तुमची प्रगती खूप होणार आहे या तीन महिन्यात. आता प्रगती तुटक नसेल, म्हणजे मध्येच प्रगती होते, मध्येच थांबते, तुम्हाला मध्येच यश मिळते, नंतर मिळत नाही. जे काही मिळेल ना ते टिकून राहणार आहे, ते थेट टिकेल. हा काळ पाया घालतो, महाल पुढे उभा करतो. आता दहावी भविष्यवाणी, जीवनाची सूत्रे तुमच्या हातात असणार आहे. शेवटी या तीन महिन्यात धनु राशीवाल्यांनो स्वतःच्या आयुष्याचा ताबा तुम्ही स्वतः घेणार आहात. तुम्ही परिस्थितीला दोष देणार नाही, तर तिला दिशा द्यायला शिकणार आहात. होय मित्रांनो, हाच खरा विजय ठरणार आहे. खूप लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. आता मी तुम्हाला तुमच्या या सगळ्या भविष्यवाणी सांगितल्या, त्याच्यावरती तुम्हाला उपाय सांगते. स्वतःवरती गुरुवारी संयम ठेवा. पिवळा रंग वापरायचा आहे, पिवळं वस्त्र दान करायचं आहे, दान करा. वाणीवर नियंत्रण ठेवा, आरोग्याकडे लक्ष द्या, पिवळे अन्न खा. मित्रांनो, जर तुम्ही या काळात विश्वास ठेवला तर हे तीन महिने तुमच्या आयुष्याचा पाया बनतील, पाया बदलतील. कमेंटमध्ये जय शनिदेव, श्री स्वामी समर्थ जरूर लिहा आणि व्हिडिओला आपल्या लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला अजून कोणत्या राशीबद्दल माहिती हवी असेल तर मला नक्की व्हिडिओमध्ये कमेंट करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि मी त्या राशीनुसार तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करेन. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.